जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी.
माऊली सांस्कृतिक क्रीडा मंडळ च्या वतीने दिंडी सोहळ्यातील वारकरी मंडळींना अल्पोहार वाटप. माऊली सांस्कृतिक क्रीडा मंडळ यांच्या वतीने गेले 28 वर्ष संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखी सोहळ्यातील वारकरी बंधूंना अल्पोहार वाटपचा कार्यक्रम आळंदी दिघी रोड, पुणे येथे आयोजित केला जातो. यावर्षी सुद्धा हा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी कार्यक्रमाला समाजसेवक अंकुश मोरे, उद्योजक व राष्ट्रपती पुरस्कार विजेते लक्ष्मण जाधव, उद्योजक के के शेलार, सुनील घाडगे, अर्जुन चव्हाण, स्वराज्य फाउंडेशनचे संजय जाधव यांच्यासह त्यांची टीम, माऊली सांस्कृतिक क्रीडा मंडळाचे संस्थापक हबप दत्तात्रय महाराज पिंपरे, मारुती पार्टे, अध्यक्ष संदीप उतेकर, Dhagdhagthi mumbaiचे संपादक भीमराव धुळप, राजेश निपाणे तसेच रांगोळीकार अजय जाधव, मोठ्या प्रमाणात महिला वर्ग यांच्यासह अनेक मान्यवर या अल्पोहार वाटपवेळी उपस्थित होते.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज जय, जोग महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. जननी चांग भले म्हणा, चांग भले.
माऊली सांस्कृतिक क्रीडा मंडळ च्या वतीने दिंडी सोहळ्यातील वारकरी मंडळींना अल्पोहार वाटप. माऊली सांस्कृतिक क्रीडा मंडळ यांच्या वतीने गेले 28 वर्ष संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालखी सोहळ्यातील वारकरी बंधूंना अल्पोहार वाटपचा कार्यक्रम आळंदी दिघी रोड, पुणे येथे आयोजित केला जातो. यावर्षी सुद्धा हा कार्यक्रम आयोजित केला होता. रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण आळंदी दिघी रोडवरती माऊलींच्या पालखी सोहळ्याच्या येथून जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी अल्पाहार वाटप करतो. माऊली सांस्कृतिक क्रीडा मंडळाचे संस्थापक हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज पिंपरे, आपण किती वर्ष झाले सेवा देत आहात?
गेली 10 वर्ष
आम्ही अविरतपणे हा अल्पोहार वाटप कार्यक्रम करत असतोय आणि कोयना सोळशी कांदाटी आणि आमचं निपाणी गाव या सर्वांमध्ये आमचं निपाणी गाव आज आध्यात्मिक क्षेत्रात केंद्रस्थानी आहे. आणि आमच्या गावाचं वैभव वैकुंठवासी हरिभक्तीपरायण हरिभाऊ गुरुजी आणि त्यांनी जो काय आम्हाला वसा किंवा आम्हाला जो मार्ग दाखवलेला आहे तो आपण संतोक्तीप्रमाणे की मार्ग दावून गेले आधी दयानिधी संतते आणि तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही, या उक्तीप्रमाणे त्यांनी जो मार्ग दाखवला त्या मार्गावर चालत असताना आमचे या निपाणी गावचे सुपुत्र आणि कोयना विभाग वारकरी मंडळाचे विद्यमान अध्यक्ष, त्याचबरोबर संत तुकाराम महाराज चॅरिटेबल ट्रस्ट जावली या ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय हरिभक्तीपरायण बाळकृष्ण महाराज शिंदे यांच्या प्रेरणेने, यांच्या सहवासाने गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या क्षेत्रात म्हणजे आध्यात्मिक क्षेत्रात कार्यरत आहोत. मग ती आळंदीची वारी असो किंवा पंढरपूरची वारी असो, परंतु निपाणी गावातील प्रत्येक तरुण या स्वतःला आपल्या कार्यक्रमामध्ये झोकून देत असतो. आणि आतापर्यंत मला एवढं वाटतंय महाराज की हा कार्यक्रम राबवत असताना आमच्या गावाचं कुठंतरी नाव हे केंद्रस्थानी असावं आणि तो अट्टहास आतापर्यंत आम्ही आमच्या पद्धतीनं केलेला आहे आणि तो भविष्यात देखील आम्ही किंवा आमच्या नंतरची जी पिढी आहे ती कायम अशाच प्रकारे ठेवल, हीच मी माऊली चरणी प्रार्थना करतो.
जावळी तालुका वारकरी संप्रदायाचे तालुका अध्यक्ष हरिभक्त पारायण बाळकृष्ण महाराज शिंदे या ठिकाणी या प्रत्येक वर्षी या ठिकाणी त्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी येतात आहे. माऊली, काय सांगाल आपण?
विश्वमाऊली ज्ञानोबाराय आळंदी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा काल प्रस्थान झालेलं आहे. आज आळंदीवरून पुण्याकडं ज्ञानोबाराय निघालेले आहेत. ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये जाणारे जे भाविक आहेत त्यांच्या मनाची अशी अवस्था असते, संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीसी आवडे मानसी, कधी एकादशी आषाढी, तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे मनी, त्याची चक्रपाणी वाट पाहे. अशा भावनेनं विठुरायाकडे निघालेली ही मंडळी असते आणि या वारकऱ्यांची सेवा काही अंशात व्हावी म्हणून आमच्या निपाणी गावचे माऊली सांस्कृतिक क्रीडा मंडळ, त्याचे संस्थापक, अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सदस्य आणि या मंडळाला गेल्या अनेक वर्षापासून आमच्या कोयना विभागातील दानशूर मंडळी दान करून या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा या ठिकाणी करत असतात. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, भगवान पांडुरंग परमात्म्यानं त्यांच्याकडून अशीच सेवा करून घ्यावी अशी मी ज्ञानोबारायांच्या चरणी हृदयापासून प्रार्थना करतो, विनंती करतो.
धन्यवाद. रामकृष्ण हरी मंडळी, माऊली सांस्कृतिक क्रीडा मंडळ निपाणी त्या गावचे सुपुत्र जाधव साहेब यांना राष्ट्रपती पुरस्कार दोनदा मिळाला आणि ते यावर्षी प्रथमच मला वाटतं या दिंडीमध्ये गेले. मी 5-7 वर्ष, 7-8 वर्ष मी स्वतः येतोय, पण मी यांना पहिल्यांदाच बघतोय. त्यांना त्या दिंडीबद्दल किंवा या अल्पोहार वाटप करणाऱ्या मंडळाविषयी प्रचंड प्रेम आहे आणि तेच सांगतील त्यांना काय अनुभव मिळाला आहे.
नमस्कार सगळ्यांना. खरं तर आनंद काय असतो हा जर ज्यांना अनुभव घ्यायचा असेल तर जरूर त्या लोकांनी सगळ्यांनी इथे येऊन हा आनंद घ्यायला पाहिजे. आपण आयुष्यामध्ये भरपूर काही करतो, पण हा इथला वातावरण आहे, इथला सोहळा जो आहे किंवा हे जे काही आपण कार्य करतो माऊलीसाठी वगैरे, तर हा एक वेगळा अनुभव आहे. आपण बऱ्याच वेळेला वेगळ्या मार्गाने विचार करतो की काहीतरी सांप्रदायिक मार्ग हा वेगळा मार्ग आहे, पण खरोखरच हा मार्ग अतिशय आनंदी आणि माणसाला माणूस म्हणून जगवण्याचा मार्ग शिकवणारा असा हा मार्ग आहे. आणि माऊली हे सांस्कृतिक क्रीडा मंडळ किंवा हे जे सांस्कृतिक कार्यक्रम करतात किंवा या सगळ्या हे जे उपक्रम करतात ते खरोखरच खूपच चांगले आहेत, लोकांसाठी उपयुक्त आहेत आणि दरवर्षी त्यांनी असंच करत राहावं असा माझा त्यांना सपोर्ट आहे. Thank you.
सांस्कृतिक क्रीडा मंडळाचे आधारस्तंभ के के शेलार जे उद्योजक आहेत, मुंबई या ठिकाणी त्यांचा बऱ्यापैकी व्यवसाय चांगला चालतो आणि ते त्या वारीमध्ये गेले 5-7 वर्षापासून सहभागी झाले. काय सांगाल माऊली?
अनुभव खूप चांगला आहे. तसं पाहता निपाणी गावचे हा वारकरी संप्रदायाचा आमच्या विभागातील एक खरोखर अग्रगण्य गाव आहे की ते खूप चांगला हा उपक्रम राबवतं आणि आमच्या विभागामधून खरोखर त्यांना तशी महाराज मंडळी देखील लाभले. बाळकृष्ण महाराज असतील, पिंपळे महाराज असतील, संदीपजी उतेकर असतील, आदरणीय लक्ष्मणदादा असतील, अशा चांगल्या लोकांचा, अंकुश मोरे असतील, अशा चांगल्या लोकांचा सहवास लागला. अशा अर्थसहाय्य करून ही जी उभारणी केली अल्पाहार वाटपाची, ती खरोखर उल्लेखनीय कामगिरी आणि मी खरोखर खूप शुभेच्छा आमच्या 105 गाव विभागाच्या वतीनं या माऊली मंडळाला खरोखर खूप खूप शुभेच्छा देतो.
सुनील घाडगे. मला वाटतं मी 4-5 वर्षापासून या सांस्कृतिक मंडळाशी काम करतो आहे. गेल्या हे माझं दुसरं वर्ष आहे आणि मला वाटतं याच्यामध्ये इथे येऊन जे एक समाधान मिळतं, एक वेगळं समाधान आहे. आणि मला वाटतं एक हा जो कार्यक्रम तुम्ही करता त्याच्याबद्दल खरंच फार चांगला स्तुत्य कार्यक्रम आहे. आणि खरं म्हणजे इथे आल्यानंतर समजतं की रिअली जीवन म्हणजे काय.
फार छान होतं.
गेले 28 वर्ष माऊली सांस्कृतिक क्रीडा मंडळ अविरत समाजासाठी, लोकांसाठी आणि समाजातल्या गोरगरीब लोकांसाठी काम करत असते. आणि हा कार्यक्रम करत असताना पाठीमागे 9 वर्ष झाले आम्ही आळंदी या ठिकाणी वारकरी जे पायीवारी करतात त्या पायीवारी करणाऱ्या लोकांसाठी आम्ही अल्प उपहारचं वाटप करत असतो. आणि हे कार्यक्रम करत असताना आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही, कारण हे कार्यक्रम हे देवाचं काम आहे, हे कार्यक्रम लोकांचं काम आहे, समाजाचं काम आहे. समाजाच्या कामासाठी लोक उत्स्फूर्तपणे प्रतिसाद करतात. न मागता आम्हाला बऱ्याच काही गोष्टी लोकांकडून भेटतात, त्यामुळे असं अट्टहास करावा लागत नाही, अशी मेहनत करावी लागत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी, या सगळ्या ताकदीसाठी फक्त एकच गोष्ट आहे की ईश्वराची ताकद, ईश्वराची असलेली शक्ती आणि ईश्वराने दिलेला आम्हाला प्रेरणा हीच त्या सगळ्या पाठीमागची असलेली ताकद. धन्यवाद.